नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे. आता आपल्या इंटरेस्टिंग टॉपिक मध्ये आपण आता घेणार आहोत फेसबुक ऍड पार्ट 10वा, मार्केटिंग सिरीज मधला पार्ट 10वा पाहणार आहोत. त्याच्यामधला फेसबुक मार्केटिंग म्हणजे काय या विषयावरती आपण चर्चा करणार आहोत. चला तर चालू करूया. पहिलं म्हणजे फेसबुक मार्केटिंग का करावे, का गरजेचे आहे? तुम्ही जेव्हा मार्केटिंग करता तर मार्केटिंग मध्ये 4-5 प्रकार असतात. ऑर्गॅनिक मार्केटिंग, ॲडव्हर्टाईज मार्केटिंग. आता आपण ॲडव्हर्टाईज मध्ये बोलणार आहोत. ॲडव्हर्टाईज म्हणजे तुम्ही जास्त लोकांपर्यंत पोहोचू शकता त्या ॲडव्हर्टाईज माध्यमातून आणि जास्त लवकर आपण म्हणजे जास्त लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी 1 तास 2 तासात पण आपण जास्त ऑडियन्स पर्यंत पोहोचू शकतो. त्यासाठी फेसबुक ॲडव्हर्टाईज फार गरजेचं आहे. आणि तुमचा बिझनेस कोणताही असो त्यासाठी फेसबुक ॲड फार महत्वाचा आहे. त्याच्यासाठी आपल्या म्हणजे टार्गेट ऑडियन्स पर्यंत आपण फेसबुक ॲडच्या माध्यमातून पोहोचू शकतो. जसे की आपल्याला कोणत्या लँग्वेज साठी पाहिजे आहे, मराठी, हिंदी, इंग्लिश, कन्नड, वेगवेगळ्या मल्टिपल लँग्वेज मध्ये आपण ॲडव्हर्टाईज करू शकतो. त्यांना कोणत्या कोणत्या एज ग्रुपसाठी आपला व्हिडिओ बनवायचा आहे, त्यांच्यापर्यंत कसं पोहोचायचं, तर त्याच्यासाठी पण टार्गेटिंग मध्ये येईल. तुमच्या व्हिडिओ क्वालिटीवरती पण इम्पॉर्टन्स असतं. त्याच्यामध्ये व्हिडिओ क्वालिटी जर चांगली असेल तर ॲडव्हर्टाईज मध्ये पण चांगल्या प्रकारचे लीड जनरेट होऊ शकतात तिथं. आणि त्याच्यामध्ये तुम्हाला त्याच्यातून फायदा काय भेटेल, तर तुमचा पहिला म्हणजे ब्रँड बिल्डिंग होईल, तुमची लॉयल्टी वाढेल, ट्रॅफिक येईल, त्याच्यानंतर जास्त कस्टमर वाढेल आणि सेल्स पण जास्त इथे भेटेल. आणि जास्त तुमचे जे कॉम्पिटिटर आहे त्यांच्यापेक्षा तुम्ही चांगल्या प्रकारचे बिझनेसला ग्रो करू शकता. त्यासाठी फेसबुक ऍड मार्केटिंग फार महत्वाचं आहे. तर सर्वांनी फेसबुक ऍड मार्केटिंग केलीच पाहिजे, हे सर्वात गरजेचं आहे. आणि कमी बजेटमध्ये तुम्ही जास्त लोकांपर्यंत पोहोचू शकतात. आणि जर तुम्हाला असेच व्हिडिओ पाहिजे असतील तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करून सांगा. आणि हा व्हिडिओ फार शॉर्ट मध्ये आहे, जर लॉंग करायचा म्हटलं तर त्याला पूर्ण डिटेल्स मध्ये आपण घेऊ युट्यूब चॅनलवरती. धन्यवाद.